आशा भावसार, जालना येथून आली आहे. आज जागतिक पितृ दिन, त्यानिमित्ताने आज आपण पितृवंदनेमध्येच जास्तीत जास्त कविता सादर करण्याचा एक निर्धार केलेला आहे. त्यामध्ये मी पण माझ्या वडिलांच्या आठवणी जागा करतील अशीच एक कविता, माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. नभांगणी काळोखात चमकतो एक तारा, नभांगणी काळोखात चमकतो एक तारा, बाप माझा होता तसा ग्रीष्मातला थंड वारा, बाप माझा होता तसा ग्रीष्मातला थंड वारा. दिनरात राबुनिया घेई खांद्यावर भार, दिनरात राबुनिया घेई खांद्यावर भार, दुःखातही धीर देई बाप माझा दिलदार, दुःखातही धीर देई बाप माझा दिलदार. माया ममतेची शाल नित्य घाली पांघरून, माया ममतेची शाल नित्य घाली पांघरून, देई प्रेमाचे ते दान रित्या ओंजळी भरून, देई प्रेमाचे ते दान रित्या ओंजळी भरून. घास भरविला त्यांनी आम्हा राहून उपासी, घास भरविला त्यांनी आम्हा राहून उपासी. सत्यधर्म एकनिष्ठा मानी कर्तव्यास काशी, सत्यधर्म एकनिष्ठा मानी कर्तव्यास काशी. आई वडिलांची सेवा केली त्यांनी ती न्यारी, आई वडिलांची सेवा केली त्यांनी ती न्यारी, नाही चुकविली त्यांनी कधी पंढरीची वारी, नाही चुकवली त्यांनी कधी पंढरीची वारी. डोळा आसू नाही कधी त्यांनी माझ्या येऊ दिले, डोळा आसू कधी नाही त्यांनी माझ्या येऊ दिले. धडे संस्काराचे त्यांनी आम्हा सदा शिकविले, धडे संस्काराचे त्यांनी सदा आम्हा शिकविले. कष्ट करूनिया नाही फळ चाखण्यास गोड, कष्ट करूनिया नाही फळ चाखण्यास गोड, जीव झिजविला बहु जणू चंदनाचे खोड, जीव झिजविला बहु जणू चंदनाचे खोड. हयातीत त्यांच्या नाही मज काही उणे वाटे, हयातीत त्यांच्या नाही मज काही उणे वाटे, त्यांच्या विन पोरकाचं आज भाव मनी दाटे, त्यांच्या विन पोरकाचं आज भाव मनी दाटे. धन्यवाद.